नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. Sankarshan Karhade, संकर्षण दादासोबत मला देवमाणूस या सिरियलमध्ये म्हणजे झी युवावरच्या देवमाणूस या सिरियलमध्ये मला अभिनेत्री म्हणून त्याच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली होती आणि आज मी प्रथमच माझ्या यूट्यूब चॅनलवर त्याने केलेली कविता म्हणजे आई मुलाच्या संवादातली भावस्पर्शी कविता ही तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं. वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिन्ही सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती. तिन्ही सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती. आई अशीच देवासमोर दिवा लावत होती. आई अशीच देवासमोर दिवा लावत होती. जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मात्र चाललं. जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मात्र चाललं. बाहेर बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. बाहेर बोलता येत नव्हतं ते लेकरू घरात आईसमोर बोललं. म्हणाला, खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चाललीस आणि आजपर्यंत तू माझ्याशी खोटंच बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणतेस, माझं काहीच अडणार नाही. आशीर्वाद देताना काय म्हणतेस, माझं काहीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही मुळी वाईट घडणार नाही. आईपासून काय लपतंय हे तिच्या लक्षात आलं. तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं. आईपासून काय लपतंय हे तिच्या लक्षात आलं. तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं. हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं. हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं. तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार. तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार. सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार. त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात, जाणवतं मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात. बर, माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ. पुढे जातोय ना माझा माझा, का पोटात यांच्या कळ? बर, वाईट याचं वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय. वाईट याचं वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसूनही यांनी मला बाजूला केलाय. मी वाईट वागत नसूनही यांनी मला बाजूला केलाय. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला. मी तुला काय झालं म्हणाले, तू त्यांचा त्रास सांगितला. मी तुला काय झालं म्हणाले, तू त्यांचा त्रास सांगितला. सोडून दे ना, तुझ्यावरती ते रुसतायत की हसतायत. सोडून दे ना, ते तुझ्यावरती रुसतायत का हसतायत, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यांना दिसतायत.
त्यामुळे तुझ्या अपयशाची लोकं पाहतायत ती सगळी स्वप्न खोटी कर. तुझ्या अपयशाची लोकं पाहतायत ती सगळी स्वप्न खोटी कर. दुसऱ्यांची रेख पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. दुसऱ्यांची रेख पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. आणि हे केलंस तर खरंच बाळा तुझं काही अडणार नाही. आणि हे केलंस तर खरंच तुझं काही अडणार नाही. आणि आजही आई तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट कधीच घडणार नाही. आणि आजही आई तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट कधीच घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख्ख प्रकाश पडला. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख्ख प्रकाश पडला. तर ही तुम्हाला आई मुलाच्या संवादातली कविता कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.